नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. तर आज हे दोन मुलं आहेत ही लहान, तर ह्यांना गाणं म्हणायचं आहे. माझ्या माता बहिणींनो तुम्हाला सांगते बघा, ह्यांचं गाणं जर चुकलं तर काही माफ करावं आणि म्हणा गाणं. बघू कोणचं गाणं म्हणायचं तुम्हाला?
जय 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 महाराष्ट्र,
जय जय महाराष्ट्र माझा. तर म्हणा गाणं तुम्ही.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरती कोरली अभिमानाची लेणी, आहा पोलादी मन घटे खेळती खेळती जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिंजला, दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भारत माता की भारत माता की वंदे वंदे मातरम.
जय, जय, भारत,